Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Saswad शहरातील रस्त्यांची अंडरग्राऊंड केबल खोदाईमुळे उडाली दैना. रस्त्यांवरील खड्डे, साचलेलं पावसाचं पाणी यामुळे सासवडकर नागरिक झालेत त्रस्त. वाहन चालकांना करावी लागतीये कसरत, नगर परिषदेचं मात्र अक्षम्य असं दुर्लक्ष. मित्रांनो, समोर तुम्ही जे बघताय ते चलचित्र किंवा तो व्हिडिओ आहे सासवड शहरातील जयप्रकाश चौकातील. हा जयप्रकाश चौक सासवड कोंढवा रोड व सासवडच्या मुख्य बाजारपेठेत जाणारा, पुणे पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्गाकडून सासवडच्या बाजारपेठेत जाणारा रस्ता, अशा दोन रस्त्यांचा मिळून बनलेला सासवड शहरातील मध्यवर्ती चौक. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती नागरिकांची आणि वाहनांची वर्दळ असते. या भर चौकामध्ये तुम्ही समोर बघताय की रस्ता खोदाई केल्यानंतर या ठिकाणी जो खड्डा बनलेला आहे, या खड्ड्यामध्ये पावसाचं पाणी साठलेलं आहे. भर चौकात अशा पद्धतीने पाणी साठलेलं आहे, खड्डा तयार झालेला आहे. यामुळे या ठिकाणी वाहन चालकांना वाहन चालवताना मोठ्या प्रमाणावरती कसरत करावी लागत आहे. विशेषतः दुचाकीस्वार, त्यामध्येही विशेषतः महिलांना आपली स्कूटी चालवताना मोठ्या प्रमाणावरती अडचणी येत आहेत, कारण अचानक खड्डा येतो किंवा पाणी साठल्यामुळं खाली ते पाण्याच्या तिथं मोठा खड्डा आहे याचा अंदाज न आल्याने दुचाकीस्वार या ठिकाणी घसरून पडतात. यामध्ये महिला वर्गांची संख्या अधिक आहे. एकंदरीत काय या ठिकाणी हा खड्डा कसा झाला या बाबतीतही आम्ही थोडंसं बाबतीत रिसर्च केला किंवा या बाबतीत माहिती घेतली तर लक्षात असं आलं की हा जो खड्डा तयार झालेला आहे हा झालेला आहे इंटरनेट किंवा मोबाईलच्या ज्या अंडरग्राऊंड केबल आहे यासाठी ही खोदाई करण्यात आली होती, अशी प्राथमिक माहिती आम्हाला सूत्रांकडून किंवा या ठिकाणचे जे नागरिक आहे यांच्याकडून मिळालेली आहे. आता प्रश्न हा निर्माण होतो की हा खड्डा खोदाई झाली, अंडरग्राऊंड केबलही टाकली गेली, मग रस्ता बुजवला का गेला नाही? मुळात ज्या अशा पद्धतीने नियमानुसार जर समजा स्थानिक स्वराज्य संस्था विशेषतः नगर परिषद हद्दीतील रस्त्यांची खोदाई करायची असेल तर संबंधित कंपनी किंवा कंत्राटदाराकडून नगर परिषदेची परवानगी घेतली जाते. नगर परिषदेची परवानगी घेत असताना यासाठी नगर परिषदेकडून संबंधित ठेकेदाराकडून कोणत्या ठिकाणी किती आणि किती खोलीचं व किती अंतराचं खोदाई काम केलं जाणार आहे, त्यानुसार रस्त्याचं अंदाजे किती नुकसान होईल आणि रस्ता परत दुरुस्त करण्यासाठी अंदाजे किती खर्च येईल, अशा पद्धतीचं एक इस्टिमेट किंवा अंदाजपत्रक तयार केलं जातं आणि त्या माध्यमातून संबंधित कंपनी किंवा कंत्राटदाराकडून अनामत रक्कम जमा करून घेतली जाते आणि त्यानंतर हे खोदाई काम केलं जातं. खोदाई काम पूर्ण झाल्यानंतर रस्ता पूर्ववत करण्याची जबाबदारी ही संबंधित कंत्राटदाराची असते आणि यासाठी नगर परिषदेकडून यावरती मॉनिटरिंग केलं जातं. परंतु सध्या जर समोर तुम्ही बघताय तर जयप्रकाश चौकातील हा खोदलेला रस्ता याचं व्यवस्थितरित्या हा पूर्ववत केला गेला नाही, त्यामुळं या रस्त्यावरती खड्डा तयार झालेला आहे. निव्वळ फक्त जयप्रकाश चौकच नाही तर सासवड शहरातील हडको, Trishul housing society, Sonori road, त्यानंतर गावठाण, जुनं गावठाण, हडको परिसर अशा विविध भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने ह्या रस्त्यांची खोदाई केलेली आहे त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा रस्ता पुन्हा पूर्ववत केला गेला नाही, रस्ते बुजवले गेलेले नाही असं दिसून येते. प्रत्येक ठिकाणी अशाच पद्धतीचे खड्डे तयार झालेले आहे, रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. आता प्रश्न हा निर्माण होतो की संबंधित ठेकेदार किंवा कंपनीने नगर परिषदेची परवानगी घेतली होती का? जर त्या कंपनीने किंवा ठेकेदाराने रस्ते खोदाईची सासवड नगर परिषदेकडून परवानगी घेतली असेल, याचा अर्थ परवानगी देताना सासवड नगर परिषदेने संबंधित कंत्राटदार किंवा कंपनीकडून या बाबतीत अनामत रक्कम देखील भरून घेतली असेल व आता सर्वस्वी जबाबदारी रस्ते पूर्ववत करून देण्याची ही संबंधित ठेकेदार किंवा कंपनी आणि नगर परिषद यांची आहे. तर नगर परिषदेकडून या रस्त्यांच्या बाबतीत रस्ते पूर्ववत केले गेले की नाही या बाबतीत लक्ष का दिलं गेलं नाही हा मूळ प्रश्न निर्माण होतोय. सासवडकर नागरिक या खड्ड्यांमुळे, या खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यामुळे आणि रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे मोठ्या प्रमाणावरती त्रस्त झालेले असताना नगर परिषदेचं मात्र याकडे अक्षम्य असं दुर्लक्ष होताना दिसत आहे. सासवडकरांना हा नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. नगर परिषदेने या बाबतीत लक्ष देणं गरजेचं आहे. नगर परिषदेने तात्काळ हे खड्डे बुजवून घेणं गरजेचं आहे, नाहीतर संबंधित कंत्राटदार किंवा कंपनीवरती कारवाई होणं गरजेचं आहे किंवा सासवड नगर परिषदेच्या बाबतीत या नेमकं हे खड्डे का बुजवले गेले नाही हा प्रश्न आता सासवडकर नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. एकंदरीतच काय, रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे, केबल खोदाईच्या खड्ड्यांमुळे सासवडकर नागरिक मात्र त्रस्त झालेले आहेत. धन्यवाद.